Hi hello good morning friends, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण खूप मजेत. तर कालचा दिवस खूपच घाईतला होता, कारण काल जायचं होतं आम्हाला मतदान करायला गावाला आणि मुलांना आणि साहेबांना दोघं सगळ्यांना सुट्ट्या असल्यामुळे सकाळ थोडी लेटच झाली, कारण थंडीमुळे ना लवकर उठूच वाटत नाही. तर सकाळ सकाळ वॉकिंगला जाऊन आल्यानंतर मी मस्त असा चहा केला आणि मारीगोल्डच्या बिस्किटांसोबत मस्त चहा बिस्किट एन्जॉय केलं. आणि त्याच्यानंतर चालली होती आमची आवराआवर करायची तयारी, पण आता उशिरा उठल्यामुळे काम जास्त पटपट होणार नव्हते. त्याच्यामुळे सार्थकला सांगितलं की आजच्या दिवस तू देवांचा पुजारी हो म्हणून तो देवपूजा करत होता. बघा कसं चाललंय त्याचं, मला विचारून विचारून चाललं होतं कशी करायची देवपूजा ते. त्याच्यानंतर ना मी नाश्त्यासाठी मस्त, आता थंडी आहे ना त्याच्यामुळे मस्त आपल्याला काहीतरी गरम गरम खावंसं वाटतं आणि मग म्हणूनच मी ना पावभाजीचा बेत केला होता, कारण छाताने त्या दिवशी वाटाणा दिला होता मस्त फ्रेश मला, त्यामुळं फ्रेश वाटाण्याची पावभाजीची टेस्ट ना भारी लागते. मग त्याच्यानंतर मी अशी मस्त आम्हाला चौघांना ताटं करून घेतली. भाजी थोडीशी जास्तच केलेली, कारण आमच्या आत्यांना पण पावभाजी आवडते, त्यामुळे मी जाताना गावाला पण घेऊन जाणार पावभाजी त्यांना खाण्यासाठी. आणि अशी ताटे केली, मस्त पावभाजी एन्जॉय केली, कारण पावभाजी माझी फेवरेट आहे, त्याच्यामुळे बाकी मिसळ वडापाव हे मला काय आवडत नाही, पण पावभाजी आवडते. आणि छान अशी रेडी होऊन मी तयार होऊन गावाला गेले. तर बघा शाळेच्या जवळ किती गर्दी आहे, कारण शाळेत नाही का शाळेतच असतं ना मतदान सगळीकडे, तर त्याच्यामुळे सगळे शाळेच्या बाहेर नाही का गर्दीच गर्दी होती. बघा हा रस्ता जातोय शाळेकडे, म्हणजे तिथून पुढे आमचं घर पण आहे, पण शाळेकडे चाललाय रस्ता. मग गर्दी तर होती थोडीशी रस्त्याने, आणि कारण माणसं पण भरपूर होती, कारण आमच्या गावातून जेवढे पण लोक बाहेर गेले ना ते सगळे मतदानाच्या दिवशी गावात आवर्जून येतात आणि मतदान करण्यासाठी. तेवढं काय टेन्शन नाही. आणि पोलीस पण आहे ना सगळीकडे असे उभे होते जागे जागे, बंदोबस्त होता पोलिसांचा, व्यवस्थित मतदान होते की नाही, काही भांडणं वगैरे तर होत नाही ना त्याच्यासाठी. आणि बघा किती गर्दी आहे नाही का रस्त्याने, इथं अजिबात ट्रॅफिक नसतं, म्हणजे गर्दीच नसते माणसांची, एवढं गर्दी होती. नंतर आम्ही घरी गेले गेले एक फोटो काढला साहेबांनी आणि मी, आणि पोरं बघा आत्याला आहे ना असं चष्मा घालून त्यांचे पण एक दोन फोटो काढले. आणि हे पाहिलं का आजी आणि नातवाचं प्रेम, जसं काय 12 वर्ष झाले भेटलेच नाही, बघितलं तर 4 दिवसानंतरचीच भेट होती, पण खूपच प्रेम होतं चालतं. आणि कियारा मॅडमचं बघा काय चाललंय, गेल्यावर तिला अशी मस्ती करायला लागते सगळ्यांसोबत, तेव्हा तिला बरं वाटतं. आणि 10 मिनटं तिच्यासोबत मस्ती केली ना मग शांत होती ती. बघा कशी करते, किती आनंद होतो तिला आम्ही गेल्यानंतर. आणि त्यांना सार्थक आणि आयुष मुद्दाम भांडणं करत होते, कारण कियाराला असं वाटतं की यांची खरंच भांडणं चाललेत, आणि मग ती आहे ना अशी जोर जोर जोरात ओरडत असती आणि नाही का भुंकत होती त्यांच्यावर, पण साईडचा पण आवाज येत होता त्यामुळे आवाज म्यूट केलाय मी. पण ती बघा कशी करते, तिला वाटते की ही भांडणं करतात. आणि मग ज्यासाठी मी गेले होते ते काम केलं, मतदान करण्याचं काम. आणि इथे ना आयुष कियारासोबत कसा खेळत होता, बॉल फेकून तिला आणायला लावत होता आणि ती पण आहे ना बरोबर त्याच्याकडेच बॉल घेऊन जात होती.
तर आम्ही आता आलेलो आहे शेतात आणि तुम्हाला दाखवते आमची भाजी. इकडे कांदा आहे माझ्या चुलत सासऱ्यांचा, दिसतं का?
मतदान केले आणि आता म्हणलं चला भाजी उपटायला आहे आमची मेथीची, तर म्हणलं चला भाजी बघून येऊ रानात जाऊन कसं काय भाजी ते. पुढचं कॅमेरा ऑन करून दाखवते. बघा किती खळखळ पाणी चाललंय आमच्या भाजीला. हे बघा सार्थकची रानात आल्या आल्या पळा पाणी चालू झाली. आणि ही ही आहे बघा आमची भाजी मेथीची.
खाली पण अजून बाकी आहे खाली.
कुठं? हा आहे ना, तिकडे जाते ना मी. इकडं आमचे साहेब अण्णा आणि तो एक मुलगा उभा आहे, पाणी धरतोय तो. आणि हे मगाशी मी दाखवले ना पाठीमागून, हे आमच्या सासऱ्यांचे कांदे. तिकडं गाडी लावली दिसते का? भाजी एकच नंबर आहे आमची. तर हा एक नाही का, हे एक पाडगं आहे, असं पाडगं म्हणतात, छोटं वावर आहे. आता तिकडं पुढं एक आहे छोटंसं, म्हणजे भाजीच आहे त्याच्यात, ती पण दाखवते तुम्हाला मी. असेच कनेक्ट राहा माझ्यासोबत. आमची हिरवीगार भाजी पाहण्यासाठी मेथीची. म्हणजे इथं खाली उपटायचं काम चालू आहे बायांचं भाजी, ती पण दाखवते तुम्हाला. अशी उपटी उपटी दिली व्यापाऱ्याला वावरात, त्यामुळे त्यांचीच माणसं आहे सगळी उपटायला. एक मिनटं बघा, ते वरचं पाडगं होतं, आता हे खालचं पाडगं आहे. इथं भाजी उपटण्याचं काम चालू आहे बायकांचं. शेकड्यावरती भाजी उपटायला येतात त्या बायका. आणि इथं भाजीचा डिप्पू लावलाय बघा. कशी भाजी बघा, एकदम मस्त हिरवी हिरवीगार. ते किती महिन्याचं बाळ? 3 महिन्याच्या बाळाला घेऊन येता का? एकच आहे का? ते तुमचंच आहे का? मुलगी आहे का ती? होय. तर बघा किती छोट्या बाळाला ते घेऊन आलेत भाजी उपटायला. म्हणजे खरंच काय लोकांचं जीवन खरंच म्हणजे वाईट वाटतं पाहून, पण आता काय त्याला पर्याय नाही. तर कशी वाटली भाजी आमची तुम्हाला?
भाजी किती छान आहे बघा. स्वतःच्या वावरातली भाजी उपटण्याचा आनंद काही वेगळाच असतो. आणि ते दादा मला म्हणत होते, न्या वहिनी उपटलेली भाजी नका उपटू, पण म्हणलं नाही नाही, ती तुम्ही व्यवस्थित लावून ठेवली मोजून, माझी मी उपटून येते, नको मी उपटूनच नाही म्हणून. मग माझं इथं चाललं होतं भाजी उपटायचं काम आणि सार्थक आणि आयुषचं चाललं होतं इथं बघा काहीतरी व्हिडिओ काढायचं काम चाललं होतं.
जुड्या वगैरे दाखवून त्यांचं चाललं होतं काहीतरी. मी भाजी उपटली आणि मग दोन हातात मावणार नाही एवढी भाजी उपटून घेतली. स्वतःच्या वावरातली भाजी उपटायची म्हणजे त्याला काही माप नसतं. अशी भरपूर भाजी मी उपटून घेतली, कारण मी आता ती व्यवस्थित निसून फ्रीजमध्ये ठेवणार, कारण मेथीची भाजी मला खूप आवडते. रोज जरी खायला दिली ना तरी मी कंटाळणार नाही. आणि त्याच्यानंतर ते खालचं वावरातून वरती आले, ते थोडंसं चढायला लागतं, कारण तिथं नाही का असं बांध घातलेला आहे मोठा. आणि खूप छान वाटत होतं. खूप दिवसांनी रानात गेले आणि हिरवं हिरवं गार पायाला भारी वाटत होतं आणि पाणी पण एवढं छान चाललं होतं ना, गार गार खळखळ. तर हे दोन मुलं बसलेत ना, ह्यांनी वाट्याने केली आहे. ऊस मात्र आम्ही घरीच केलाय, ती भाजी वाट्याने केली त्या मुलांनी. नंतर आम्ही आलो घरी, कारण मी पावभाजीची भाजी घेऊन गेले होते, फक्त पाव तेवढे न्यायचे विसरले. मग आमच्या गावात 8 दिवस झाले बिक्री झाली, मग तिथे गेलो आम्ही, तिथून पावच्या लाद्या घेतल्या आणि निघालो. तर इथे ना त्यांचं चालू होतं बांधकाम करायचं म्हणून जुनं घर पाडायचं काम चालू होतं. मग आमचे साहेब गेले विचारपूस करायला, कसं काय गप्पा चालल्या होत्या त्यांच्या. तोपर्यंत बघा इकडच्या साईडने ना ट्रॅक्टर चालला होता ऊसाचा, कारण आता ऊसाची तोड चालू झाली ना, मग आता जोपर्यंत ऊस तोड चालू आहे तोपर्यंत आमच्या या रस्त्याने रोज ऊसाने भरलेले ट्रॅक्टर ट्रक चालू असतात. आणि घरी आल्यावर पाहतो तर काय, आत्या आणि आमच्या आत्यांची मैत्रीण मस्त इथं खाटेवर गप्पा मारत बसल्या होत्या. आणि ह्या मावशी आल्या होत्या मला चहा प्यायला बोलवायला, पण सार्थक काय पाहून आलता ते आम्हाला सांगत होता. तिघींनाही खूप हसायला आलं त्याचं ते <laughs> बोलणं ते ऐकून. त्याच्यानंतर मी मावशींबरोबर त्यांच्या घरी गेले चहा चहा प्यायला. आणि ह्या मावशी आणि माझ्या सासूबाई मेवण्या मेवण्यात, सख्या मेवण्यात, माझी सासूबाई आत्ते मामाची मुलगी आणि त्या आत्याची मुलगी. नंतर आमचा नको असलेला परतीचा प्रवास सुरू झाला आणि बघा सूर्य मावळायला गेला. 6 वाजता आम्ही घरून निघालो आणि घरी आल्यानंतर मग मी पटकन फ्रेश झाले आणि देवाचा दिवा वगैरे लावला. आणि आता सगळं झाले म्हटल्यावर आणि फ्रेश केव्हा वाटतं माहिती का मला, तर चहा पिल्यानंतरच फ्रेश वाटतं. मग मी मस्त असा चहा बनवला माझ्यासाठी काचेच्या ग्लासमध्ये आणि साहेबांसाठी स्टीलच्या कपामध्ये चहा ओतला. या मग चहा प्यायला. दिवसभराचा थकवा चहा पिल्यानंतर जातो. त्याच्यानंतर चहा वगैरे पिल्यानंतर भरपूर काम आहे, स्वयंपाक वगैरे करायचे. तुम्ही मात्र व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.